नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कॅनवा ॲपवरती आपण यूट्यूबचा thumbnail किंवा एखादा बॅनर कसा बनवू शकतो ते आपण बघूयात. सुरुवातीला आपल्याला वेबसाईटवरती जायचं आहे. कॅनवा नावाची वेबसाईट आहे, CANVA, या वेबसाईटवरती जाऊ शकताय तुम्ही. आणि आल्यानंतर इथे अशा प्रकारे बघा, ही कॅनवा हा जो लोगो आहे त्यांचा, यावर क्लिक केलं की आता इथे डायरेक्ट ओपन झालं. परंतु तुम्हाला जर ओपन करायचं असेल, तुम्ही जर पहिल्यांदा या वेबसाईटवरती येत असाल तर तिथे तुम्हाला एक Google log in with Google वगैरे अशा प्रकारचा ऑप्शन असेल, तुम्ही लॉग इन करू शकताय. ओके, तर आता इथं आपण कशा प्रकारे एखादा बॅनर किंवा एखादा यूट्यूबचा thumbnail बनवू शकतो त्यावरती आज आपण चर्चा करूयात. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा कॅनवा ॲप प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही मोबाईलवरती जाऊन कॅनवा ॲप डाउनलोड करू शकताय. यावर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकताय. बघा, इथं उजव्या बाजूला वरती क्रिएट डिझाईनचा ऑप्शन आहे, यावर जर क्लिक केलं तर इथं तुम्ही डॉक्युमेंट आहे, व्हाईट बोर्ड आहे, प्रेझेंटेशन म्हणजे PPT बनवू शकताय, इंस्टाग्रामच्या पोस्ट बनवू शकताय, यूट्यूब स्टोरी बनवू शकताय तुम्ही, त्याचबरोबर You Tube Thumbnail आणि बऱ्याचशा गोष्टी, व्हिडिओ एडिटिंगसुद्धा आपल्याला करता येऊ शकते. आपण यूट्यूबचा thumbnail बनवूयात. ओके, इथं क्लिक केलं आपण. आता मी साध्या पद्धतीने काही ट्रिक सांगतो. बघा, इथे आल्यानंतर बघा, आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे इथं काही ऑप्शनसुद्धा तुमच्याकडे आले. बघा, इथं तुम्ही तुमच्याकडे काही ऑप्शन काही फ्रीमध्ये असतात आणि काही पेडमध्ये. आता उदाहरणार्थ समजा मी हा जर घेतला ऑप्शन, उदाहरणार्थ मला यूट्यूबच्या व्हिडिओ कशा बनवायचे, मी तुम्हाला 2-3 ऑप्शन सांगणार आहे. बघा इथं हा बघा या ठिकाणी दिसतंय ते अट्रॅक्टिव्ह thumbnail, यावर क्लिक केले की ऑटोमॅटिक तुमचा thumbnail तुमचा बनवून येतो, असं सुद्धा होतं. बघा, वाटलंच तर हा जो फोटो आहे तुम्ही याच्यावर जर क्लिक केलं तर इथं तुम्ही तुमचा फोटो टाकू शकता. बघूयात माझ्याकडे एखादा फोटो आहे का, अपलोडमध्ये जर किंवा फोटोमध्ये जर बघितलं तर एखादा जर फोटो असेल, आता इथं मला सध्या दिसत नाही लगेच अवेलेबल, पण तुम्हाला जो काही फोटो हवा आहे तो तुम्ही तुमचा फोटो, तुम्हाला जर हवा असेल एखादा फोटो तर फोटो तुम्ही ॲड करू शकता, तुमचा फोटो इथं तुम्ही ॲड करू शकता. ओके, तर बऱ्याचशा ऑप्शन्स आहेत, पण आपण सध्या या भानगडीत न पडता आपण पूर्णपणे नवीनच बनवूयात, डोक्याला तापच नको. ओके, पूर्णपणे आपण नवीन बनवूयात, आपला जसं होतं तसं आपण ठेवू. सुरुवातीला बॅकग्राऊंड, सुरुवातीला आपण काय करू, इथे बॅकग्राऊंडला एखादा कलर देऊयात. आता बघा इथं कलरचा ऑप्शन आहे, बॅकग्राऊंड कलर. तर बॅकग्राऊंड कलरच्या ऑप्शनमध्ये बघा यापैकी कुठलाही कलर तुम्ही चूज करू शकता, किंवा बघा इथं अशा प्रकारे खाली बघा, खाली थोड्याशा वेगळ्या व्हरायटीज आहेत, अशा प्रकारे येऊ शकतात, किंवा नुसता तुम्हाला प्लेन कलर पाहिजे तर असा, किंवा अशा प्रकारे सुद्धा व्हरायटी असू शकतात. या व्हरायटीमध्ये सुद्धा जर तुम्ही इथं क्लिक केलात ना तर इथे तुम्ही हे कलरसुद्धा बदलू शकता. इथे तुम्हाला कलर जर वेगळा पाहिजे असेल तर तुम्ही एखादा वेगळा कलर घेऊ शकताय. त्याचबरोबर आणखीसुद्धा काही चेंजेस तुम्ही इथं करू शकता. बघा अशा प्रकारे तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही या प्रकारे बदल करू शकता. इथं दोन झाले, आपल्याला एकच पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही एखादा बॅकग्राऊंड घेऊ शकता. आता मला टायटल काय द्यायचं आहे, You Tube Thumbnail कसा बनवावा असं आपण समजा बनवूयात. ओके, तर इथं टेक्स्टचा ऑप्शन आहे. बघा इथं तुम्ही जर या बाजूला बघा, डाव्या बाजूला जर आपण बघितलं इथं खाली बऱ्याचशा गोष्टी, डिझाईन आहे, एलिमेंट आहे, टेक्स्ट आहे. आता आपल्याला सुरुवातीला टेक्स्ट उचलायचं आहे. आता एखादा टेक्स्ट, मग टेक्स्टवर क्लिक केलं, याला तुम्ही अशा प्रकारे वर नेलं आणि इथं समजा मी लिहिलं यूट्यूब.
यूट्यूब टी यूट्यूब, ओके, हां यूट्यूब लिहिलं. याचा तुम्ही एकदम हे बदलू शकता. या ठिकाणी बघा फॉन्ट बदलू शकताय. मी एक खंड नावाचा एक फॉन्ट आहे, चांगला वाटतो मला यूट्यूब. आता यूट्यूबला आपण वाटलंच त्याचा कलर पण बदलू शकतो यूट्यूब या नावाचा. यावर क्लिक करून तुम्ही इथं तुम्हाला कलर यूट्यूबचा नावाचा कलर तुम्ही बदलला. ओके, आता याच्या वाटतं मागे तुम्हाला असं वाटतं की एक बॅकग्राऊंड असावा एखादा. मग इथं एलिमेंटमध्ये तुम्ही जा, एलिमेंटमध्ये जाऊन बघा इथं खाली शेप वगैरे दिसतात. सी ऑलमध्ये जर गेलात तर इथं बरेचसे शेप आहेत. आता मी समजा हा शेप जर घेतला, हा शेप बघा याच्या मागं उचलून जर याला टाकला आणि या शेपला जर मी व्हाईट कलर दिला तर ते खूप छान वाटू शकतं. आणि इथं शेपला कलर बघा, शेपवर ज्यावेळेस मी क्लिक करतो त्यावेळेस इथं बघा एक कलरचा ऑप्शन आहे, तर शेपला आपण एक कलर देऊ शकतो. व्हाईट कलर दिला बघा, यूट्यूब जरा चांगलं वाटलं, यूट्यूब झालं. आता त्याच्यानंतर मग यूट्यूबच्या नंतर इथं आपण काय करू, खाली लिहू thumbnail, YouTube thumbnail. Okay okay, YouTube thumbnail. आता आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूबचं थंबनेल बनवायचं ना, वाटलंच तर याला थोडंसं मोठं आपण करू शकतो. You Tube Thumbnail इथं आपण यावरती अशा प्रकारे याला हे करू आणि याचा कलरसुद्धा आपल्याला बदलता येऊ शकतो. व्हाईट कलर आपण बदलू शकतो. ओके, आणि त्याच्यानंतर इथं इफेक्टमध्ये जर गेलो तर इथं बघा बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथे याला जर थोडंसं डार्क व्यवस्थित दिसतं बघा, इथं जर वाढवलं तर जरा थोडंसं व्यवस्थित डार्क आपल्याला दिसू शकतं. You Tube Thumbnail. आता पुढे काय आपल्याला मराठीमध्ये कसे बनवायचे, यालाच मी कॉपी पेस्ट करतो किंवा यालाच मी काय केलं, कॉपी केलं आणि परत पेस्ट केलं आणि इथं घेतलं आणि इथं फक्त नाव बदलू. You Tube Thumbnail कसे बनवायचे, कसे बनवायचे. ओके, You Tube Thumbnail कसे बनवायचे एक मस्त हे दिलं, किंवा इथेच वाटलं तर तुम्ही खाली घ्या. ओके, आणि खाली घेतल्यानंतर मग याला थोडंसं मोठंसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकताय. याला आपण थोडासा आणखी वेगळा कलर वाटलंच तर देऊ शकताय, तुम्हाला जो कलर आवडत असेल. बघा याच्यावर क्लिक करायचं आणि इथं क्लिक करून तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर या ठिकाणी आपण काय करू शकतो, घेऊ शकतो. जो कलर हवा आहे तो तुम्ही इथं घेऊ शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला इथे या सगळ्या गोष्टी हे करता येऊ शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इथे आपल्याला याच्या मागे सुद्धा एखादा बॅकग्राऊंड जर हवा असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. बघा एलिमेंटवरती परत येऊन इथे तुम्हाला जो शेप हवा आहे बघा सी ऑलवरती गेलो तर आपल्याला बरेचसे शेप आहे. समजा हा शेप हवा आहे तर हा शेप तुम्ही घ्या. याच्या मागे वाटलं तर तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर तुम्ही घेऊ शकता. समजा मला रेड कलर घ्यायचा आहे तर याच्या मागे मी रेड कलर जर लावला तर अशा प्रकारे You Tube Thumbnail कसे बनवायचे हे या ठिकाणी आपल्याला हे घेऊ शकतो. ओके, आता हे You Tube Thumbnail कसे बनवायचे, आता याला वाटलं तर थोडंसं एकदम ऑल क्लिक करूया अशा प्रकारे आणि याला खाली मध्ये घेऊयात मस्त You Tube Thumbnail, आणि याला याची सगळ्यांची साईज तुम्हाला एकत्र वाढवता येऊ शकते सिलेक्ट करून. ओके, You Tube Thumbnail कसे बनवायचे, कुठल्या ॲपवरती आपण बनवतो, कॅनवा ॲप. समजा मला इथं टाकायचं आहे कॅनवा ॲपमध्ये, वाटलंच याला थोडंसं छोटं करू, हा जरा जास्त मोठा वाटतोय विषय. ओके, हां म्हणजे बरोबर आहे सगळं. ओके, कॅनवा ॲपवरती आता इथं आपण काय करू, कॅनवा ॲपवरती इथं कॅनवा ॲपचं एक साईन चिन्ह आपल्याला लोगो देऊ, बघू याच्यामध्ये येतं का कॅनवा ॲपचा लोगो. कॅनवामध्ये कॅनवा ॲपचा लोगो आपल्याला मिळू शकतो. ओके, कॅनवा लोगो, हां कॅनवा लोगोवर जर क्लिक केलं तर इथं कॅनवाचा आपल्याकडं लोगो मिळतोय का बाबा?
हा बघा आला कॅनवा ॲप लोगो आला. एखादा चांगला लोगो घ्या, हा लोगो घेतला, कॅनवा ॲप झालं. आता याला एक थोडंसं ठीक आहे असं घेतलं आपण. तर यालासुद्धा जरा व्यवस्थित हा उठून दिसत नाही ना, याला उठून दिसण्यासाठी आपण एक काम करू शकतो. याला एक सर्कल घेऊ समजा. हे बघा इथं एलिमेंटमध्ये जाऊ आणि एलिमेंटमध्ये जाऊन इथं खाली एक सर्कल घेऊ. इथं बघा एक सर्कल आहे, वर्तुळ घेऊ. या वर्तुळाची साईज थोडीशी वाढवू आणि ती एकदम कट्टोकट ह्याच्यावरती आपण ती ठेवूयात, बरोबर. ह्याच्यावरती ठेवू आणि या वर्तुळाला थोडंसं मागे टाकू, या वर्तुळाला मागे टाकू आणि वर्तुळाचा कलर बदलूयात आपण, व्हाईट कलर करूयात, ठीक आहे. आणि ह्या कॅनवाला मध्ये घेऊ, बरोबर. आता थोडंसं उठून दिसायला लागलं बघा. या कॅनवाला असं इथं मध्ये घेतलं की कॅनवा हे जे नाव आहे ते थोडंसं उठून दिसायला लागलं. अजून थोडासा मोठा करू वाटलंच त्याला, काय विषय नाही, मोठा केला तरी चालू शकतं, ठीक आहे. झालं. आता कसं कॅनवा ॲप उठून दिसतं. आता कॅनवा या ॲपवरती आता आपण इथं लिहू कॅनवा ॲपवर एकदम फ्री ॲपवर, ओके. कॅनवा ॲपवर आता आपण हे कसं कशावरती, कॅनवा ॲपवरती बनवूयात. आणि खाली वाटलंच तर लिहू एकदम फ्री, कॅनवा ॲपवर एकदम फ्री असं लिहू. म्हणजे तुम्हाला जे काय टाकायचं आहे कॅनवा ॲपवर एकदम एकदम. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, या ॲपमध्ये जर तुम्ही एक काही गोष्टी बघितल्या मला ज्या आवडल्या, एक मिनिट फ्री जरा आपण अशा प्रकारे फ्री घेऊ, ओके. या ॲपचा जर आपण वापर केला तर याच्यामध्ये बघा आपल्याला आणखी काही गोष्टी आहेत. तुम्ही एलिमेंटमध्ये आलात ना तर तुम्हाला जे हवं आहे त्या प्रकारचे एलिमेंट. आता समजा एलिमेंटवर तुम्ही क्लिक केलं, तुम्ही एज्युकेशन बनवताय किंवा एज्युकेशनशी रिलेटेड काही गोष्टी बनवतात. इथं जर तुम्ही एज्युकेशन टाकलं तर तुम्हाला एज्युकेशनशी रिलेटेड बऱ्याचशा शब्द बघा, एज्युकेशन टाकलं तर एज्युकेशनशी रिलेटेड बघा सगळे तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे ग्राफिक्स वगैरे येतात, जे ग्राफिक्स तुम्ही इथं ॲड करू शकता. बघा अशा प्रकारे आता ह्या पुस्तकांना ॲड केलं मी, तर पुस्तकांना ॲड केलं. याचा पुस्तकांचा तुम्हाला कलर बदलायचा तर तुम्ही इथून तुम्ही तो कलर असा बदलू शकता इथं येऊन अशा प्रकारे. तर बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे ऑप्शन या ॲपवरती तुम्हाला बघायला मिळतात. तुम्ही जर प्रयत्न केला वापरण्याचा तर भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी इथं हळूहळू हळूहळू लक्षात येऊ शकताय. आणखी बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ॲपवरती मी एकदम साध्या पद्धतीने सांगितलं तुम्हाला हा थंबनेल जो आहे तो कशा प्रकारे तुम्ही बनवू शकताय. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुम्हाला समजा टेक्स्ट बॅकग्राऊंड जर बदलायचं असेल तर इथं तुम्ही क्लिक करून टेक्स्ट बॅकग्राऊंड टाकलं ना तर इथं टेक्स्ट बॅकग्राऊंडमध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. काही गोष्टी फ्री आहेत आणि काही पेड आहेत. आता हे सगळं जे आपण केलं हे फ्री व्हर्जन वापरून बघा अशा प्रकारे चिन्ह दिसला लोगो प्रोचा तर ते समजायचं तुम्हाला पेड आहे. परंतु इथं काही लोगो नाही आहे, इथं काही लोगो नाही आहे, या बॅकग्राऊंडला लोगो नाही आहे, या बॅकग्राऊंडला नाही, या तीनही बॅकग्राऊंडला लोगो नाही आहे. हे बॅकग्राऊंड हे तुम्ही वापरू शकताय, इथं हे पण वापरू शकताय. जिथं कुठल्याही प्रकारचं बॅकग्राऊंड नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं हे अशा प्रकारचं चिन्ह नाही आहे प्रोचं, ते तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही थंबनेल बनवू शकताय कॅनवा या ॲपचा वापर करून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.
आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे याला डाउनलोड कसं करायचं. तर बघा, इथं शेअरचा ऑप्शन आहे. या शेअरच्या ऑप्शनवर आपण जर क्लिक केलं तर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे खाली बघा डाउनलोडचा ऑप्शन आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथं PNG format आहे, जो फॉर्मॅट तुम्हाला पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, यावर क्लिक केलं की ही जी फाईल आहे ती तुमची तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या PCमध्ये डाउनलोड होईल. ओके, इथे एक सेव्ह ऑप्शन आला. सेव्ह ऑप्शन आल्यानंतर मग आपण या ठिकाणी करूयात डाउनलोड आणि सेव्ह. ओके, अशा प्रकारे ही फाईल जी आहे ती आपली डाउनलोड झालेली आहे. एकदा आपण चेक करू, बघा झाली डाउनलोड. तर अशा प्रकारे आपल्याला हा थंबनेल जो आहे तो डाउनलोड करता येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, बाय, धन्यवाद.